आज या ठिकाणी मी आमंत्रित बुवा, कोण म्हणता तेवढ्यात मान नाही. भजन करूक आलंय, पण योगायोगात काय झाला, साहेबांचा सुद्धा आज वाढदिवस, म्हणजे खास दिवस. आणि तो आज खास दिवस वाढदिवस आहे ना, तो बरा झाला. तो कसं साजरा करायला तुम्ही नव्हता दाखवते, कारण तुम्हाला येत नाही असं नाही. पण हल्ली झालं कसं आहे आमचा, आणि खातच कमी, खातच जास्त. तर आपला तसला काय करायचं नाही, हॅपी बर्थडे टू you पण म्हणायचं नाही, कारण आम्ही मराठीमध्ये म्हणतात हॅपी बर्थडे टू you. कशासाठी? याकच गाणं सगळीकडे होत आहे. कशासाठी त्यांच्या गाणं? तुम्ही काहीतरी नवीन तयार करा ना. तसं मी आता नवीन तुमच्यासाठी म्हणणार आहे. कारण गरजेचं आहे, हे ह्यात फॉलो करा पुढे पुढे, बघा किती आनंदी मिळणार तो खरा गाणं. कसं आहे ना, केक कापतोय ना, मी देवाचं नाव करीन आणि कसं वातावरण तयार होतं का हॅपी बर्थडे करा. आणि असं वातावरण तयार केला की 100% आपलं वाढदिवस साजरा वर्ष पण पूर्ण होतं. कसं जरा देवाचं नाव करेल. साहेबांसाठी म्हणूया सगळ्यांनी. पुंडलिका वरदे. श्री ज्ञानदेव. पंढरीनाथ. पुन्हा पुन्हा हे दिवस यावे, पुन्हा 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 हे दिवस यावे, पुन्हा पुन्हा मी गीत गावे, तुम्हा सुख समाधान, तुम्हा
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.